मित्रांनो, दिवसेंदिवस लोक या बीचवर येतात फिरण्यासाठी, पण यांनी जी घाण केलेली असते ना ती म्हणू शकतो ती कमी प्रमाणात नसते. आत्ता पण तुम्हाला मी एक कचरा दाखवतो. आत्ताच तो कुठून आलेला मला माहीत नाही. हे बघा किती घाण आहे तो, पण ऑइल ऑइल ऑइलने लागलेला कचरा आहे. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला हे डाग, हे सर्व ऑइलने लागलेलं आहे. हे बघा, ऑइल दिसतंय का? हे कोणतं लिक्विड मला माहीत नाही, किती घाण असेल. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला? तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे एवढं खतरनाक कशाचं ऑइल आहे काय माहीत. हे जे जो पण दगड लागलेलं आहे ना त्याला परमनंट उमटलेलं आहे. जर हेच एखादा माशाने खाल्लं किंवा पाच पन्नास माशाने खाल्लं ना, जागेवर मरतील किंवा हे खाणारे तरी मरतील. इकडं बनवलं आहे बघा, दोन लाकडं आहेत, बांबूची लाकडं आहेत. त्या बांबूच्या लाकडावर त्यांनी बनवलेली ह्या बो आपण म्हणू शकतो बोटी वगैरे आहेत. जबरदस्त आहे यार, कारण ही पारंपरिक आपण म्हणू शकतो ती मासेमारी त्या करतात. पण त्यांना मी तो सरकारने थोडाफार त्यांनी बोटी द्यायला काय हरकत नाही, कारण याच्यावर ते जीव धोक्यात घालून हे काम वगैरे करतात असं माझं म्हणणं आहे. हे बघा जाई किती पडलेली. अभी इसको इसको कैसा लेके जाएंगे साइड पे?
अभी इसको खींच के लेके जाते
खींच के दोरी बांध के तो नीचे करून टाकलेला आहे. हे बघा, इथं ह्या दारूचं हे फेकलेलं हे हे बिअरची बॉटल दिसते तुम्हाला. हे बघा, ह्या बिअरच्या बॉटल्स, या पण बिअरच्या बॉटल्स, ह्या बिअरच्या बॉटल्स, या प्लास्टिक. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपले जे मच्छीमार बांधव आहेत ना, मी या गावात आलो अक्षरशः मला काय म्हणाल माहिती आहे का, पहिल्यासारखी मासही सापडत नाही. मासे म्हणजे मासे. त्याचं कारण काय माहिती आहे का? एक तर कारण हे एल ई डी लाईटिंग जे समुद्रात अलाउड नाही आहे, ते लोक चोरून दपून करतात. दुसरं काही लिक्विड वगैरे काही टाकतात, मी असं ऐकलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आमच्यासारख्या लोकांनी हे केलेली आहे घाण. हे दिसते का पूर्ण प्लास्टिक. नमस्कार मंडळी, मी gatishpatil. तर आज आपण आलो आहोत कोकणात. तर मित्रांनो, कोकणात सर्वात मोठं आकर्षण असतं ते म्हणजे माझ्या मागं दिसतंय का हा समुद्र, आणि समुद्राशी नेहमी संपर्क करत असलेले आपले मच्छीमार बांधव. पण मी आत्ता आलो ना, कोहिली हा किल्ला आहे अलिबागपासून साधारण वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर. त्या गावात आलो ना, मला असले एक किनारा दिसला. त्या किनारपट्टीवर काही मच्छीमार जे बांधव आहेत त्यांच्या काही बोटी दिसल्या.
अतिशय म्हणजे आपण म्हणू शकतो ना, ते पारंपरिक जुगाड केलेल्या या बोटी होत्या. कसं जीव मुठीत धरून ही लोकं कामं करतात ना, तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण त्यांच्या बोटी ब बघू हे कसं बनवतात ती लोकं आणि कसं जीव धोक्यात धोक्यात म्हणजे आपण म्हणू शकतो की जीवाची बाजी लावून मच्छीमार म्हणजे मासेमारी कसं करतात समुद्राशी. कारण मित्रांनो हा दिसतो ना, हा समुद्र आहे आणि हा एवढा अथांग आहे ना, हा कधी संपलेलाच नाही आहे. आपल्याला नेहमी शिकवलं जातं समुद्र अमुक अमुक खंडापासून सुरुवात आहे, अमुक अमुक खंडापर्यंत किंवा या या रेषेपर्यंत तो आहे. पण समुद्र फार मोठा आहे मित्रांनो, कारण त्या डीपपर्यंत आतापर्यंत कोणीच गेलेलं नाही आहे, हे शास्त्रज्ञही मान्य करतात आणि आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो समुद्र हा पूर्ण खोल आहे आणि त्याची अशी तुलना कोणीच करू शकत नाही. तर आपण मच्छीमार बांधवांचे या बोटी कसं बनावट म्हणजे बनवलेले असतात ते बघणार आहोत आणि हे मासेमारी कसं करतात ते पण बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो बघू आपण या बोटी कशा दिसतात किंवा यांची बनावट कशी. तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे सर्वप्रथम कोणी नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ कंटिन्यू बघा. माझ्या चॅनलवर नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ असतात. तर चला तर मित्रांनो, आज आपण मच्छीमार बांधवांच्या या बोट, ज्या छोट्या भाषेत आपण म्हणतो की नाव बघू. मित्रांनो तुम्ही न मी आलो कोकणात. कोकणात तुम्हाला मी ना जहाज दाखवणार आहे. जहाज म्हणजे छोट्या छोट्या नावा मच्छीमारांच्या कशा असतात, तुम्हाला छोट्या छोट्या नावा दाखवणार आहे मी. हे बघा, छोटे छोटे सुंदर असते बघा, किती छान आहे, जबरदस्त. मध्ये लाकूड आहे, पूर्ण प्लास्टिकने बनवलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार. हे बघा तिकडं कशात लावलेले आहेत त्यांनी बनवलेले आहेत. हे बऱ्याचशा बनवलेले असतात. भैया हे मच्छीमारचं बनवलेलं असतं का हे? ये ये मच्छीमार का रहता है क्या?
हाँ, वो लकड़ा का बना है।
किससे बनाते हैं ये? ऐसा है क्या? अभी ये इतना दिन से कोई यूज़ नहीं करता क्या इसको?
नहीं, यूज करते हैं लोग, अभी जाते हैं लेके जाते हैं।
हाँ, इसका वीडियो ले सकता ना मैं?
हाँ, आराम से।
ऐसा है क्या? आगे भी लेने का मेरा और है क्या ऐसा कुछ देखने लायक? और और है क्या उधर कुछ देखने लायक है क्या और?
यही सब है बस, और उधर किले लंग इधर।
हाँ हाँ आगे भी है क्या? तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो, समुद्र किनारा फार घाण झालेला आहे. जाळ्या पाहिल्या का किती जाळ्या असतात तर बघा आपण थोडं बघू. अरे बापरे, ही बघा, ही त्यांनी ही बनवलेली आहे, आपण म्हणू शकतो त्यांच्या भाषेत बोट, तिला हे फेविकॉल आपण तो लावलेला आहे. हे बघा, दोन लाकूड आहेत, त्याच्यावरती हे लाकूड लावून त्यांनी असं ह्या बोटी बनवलेल्या असतात. ती जाई बघा कशी पडलेली आहे तिकडं. हे बघा, अरे बापरे, जबरदस्त काम केलेलं आहे इकडं. ही एक बनवलेली बघा कसं लाकडं टाकलेले आहे, त्याच्या आतमध्ये हा पुठा आहे, म्हणजे त्याला फेविकॉलचे ते पुठे म्हणतात. आजूबाजू हे बांबू बांधलेले आहेत, म्हणजे ते वरती तरंगतात, त्याच्यावर ते लोक बसून मच्छीमारी करतात. हे बघा, हे बघा, अरे बाप, जबरदस्त बनवलेले आहेत. हे बघा, याला आपण देशी जुगाड म्हणू शकतो मित्रांनो. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, ही जाई आहे, ही जाई मारतात आणि हे बनवतात, त्याचा बोट वगैरे बनवतात. आता तुम्हाला मी त्याचं पर म्हणू शकतो. पर म्हणजे हे तुम्हाला दिशा बदलण्यासाठी जे दोन हँडल हँडल आपण म्हणू शकतो. हे बघा, त्यांनी काहीतरी नरम काहीतरी हां नरम हे सॉरी प्लॅस्टिकचं वापरलेलं आहे, त्याला जुगाड केला आहे. हे लाकडी दांडक्याने त्याला बांधलेलं आहे आणि इथं पण बांधलेलं आहे बघा. हे पुढे ही जाई तुम्हाला दिसत असेल, जबरदस्त काम आहे. जाई आहे, जाईनंतर त्याचं ते याला याला लंगर म्हणतात मित्रांनो बहुतेक. हे बघा, हा लोकांनी तुम्हाला दिसतोय का, याला लंगर म्हणतात. आणि इसके ऊपर खडे रहते क्या, याच्यावरती उभे राहतात खरं म्हणजे, आणि इथून ते मासेमारी करतात. हा जबरदस्त जुगाड आहे, तुम्ही पाहू शकता. ही जाई आहे, हे काहीतरी निशाणी असेल, वरती हे तरंगत असतील, वरती हे तरंगत असेल आणि याच्यावर ह्या गोष्टी बनवतात. जबरदस्त काम केलेलं आहे. इथं पण तसंच बनवलेलं आहे. हे जेव्हा त्यांना गरज असेल ना तेव्हा ते आपले मच्छीमार बांधव येत असेल. हा झेंडा आहे, काळा झेंडा आहे. हे बघा, इथं बऱ्याचशा त्यांनी ह्या बोटी आपण तराफा म्हणू काहीतरी बनवलेल्या आहेत. हे बघा. तर मित्रांनो विषय काय आहे, आता तर सीझन नाही आहे, पण जेव्हा सीझन असेल ना तेव्हा या वस्तू खूप मोठ्या प्रमाणात असतात. हे बघा जाई, किती जाई बघा, ही जाई, इकडे लावलेली जाई, हा झेंडे, हे बघा भगवा कलरचे झेंडे ते बनवलेले त्यांनी.
इकडं बनवले आहे बघा, दोन लाकडं आहेत, बांबूची लाकडं आहेत. त्या बांबूच्या लाकडावर त्यांनी बनवलेली ह्या बो आपण म्हणू शकतो बोटी वगैरे आहेत. जबरदस्त आहे यार, कारण ही पारंपरिक आपण म्हणू शकतो ती मासेमारी त्या करतात. पण त्यांना मी तो सरकारने थोडाफार त्यांनी बोटी द्यायला काय हरकत नाही, कारण याच्यावर ते जीव धोक्यात घालून हे काम वगैरे करतात असं माझं म्हणणं आहे. हे बघा जाई किती पडलेली जाई. तर मित्रांनो तुम्ही इथं जर गोळा केली ना तुफान जाई पडलेली असते. पुढं पण एकदम बोट बघणार आहोत. इतना ही बोट आता है क्या, बाकी उधर रहता है क्या? इकडं बघा, इथं पण एक बोट पडलेली आहे, ती पण बघणार आहोत. इसको कैसा लेके जाते हैं वहाँ पे नीचे?
ये वाला भी चालू ही नहीं है, ये वाला भी नहीं चालू, क्या मालूम।
चालू नहीं है क्यों? <laughs> अभी इसको इसको कैसा लेके जाएंगे साइड पे?
अभी इसको खींच के लेके जाते हैं।
खींच के दोरी बांध के, तो नीचे को हाथ से अगर घसरा तो कुछ टूटता नहीं?
हाँ, हाथ से उठा के लेके जाते हैं। नहीं कुछ भी नहीं, वो सोखता का लकड़ा का है, टूटेगा कैसे?
नहीं ये वाला हाँ
ये वाला क्या मैं अभी इसको लेके नहीं देखा ही नहीं कैसे लेके जाते हैं।
ऐसा है क्या? हाँ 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 हाँ.
और बड़ी वाली बोट उधर रहती है ना किले के पास.
हम्म हम्म हम्म. मित्रांनो बघू शकता, प्लास्टिकचं आहे ना हे?
हाँ प्लास्टिक का, पूरा प्लास्टिक।
प्लास्टिक आहे मेटल? जबरदस्त काम आहे यांचं. हे डुबतं नाही क्या कभी?
नहीं डूबता नहीं है।
हां हां मित्रांनो या बोटी आहेत बऱ्याच. इथे भाऊ म्हणतोय ते अजून त्यांनी यूज करता पाहिलेले नाही आहेत, पण याला ते उचलून तिकडं समुद्रात टाकत असतील आणि मासेमारी करत असतील. ये वाला कौन सा भैया हो? वो बड़ा वाला है ना इनसे, उसको उड़ाते है क्या?
हाँ इसे बड़ा है। नहीं वो भी ऐसे ही जाता है।
मित्रांनो अजून एक मोठी बोट आपण बघणार आहोत. तुमका इधर काम करते का कुछ? ऐसा है क्या? इथं पण एक मोठी बोट आहे, ती आपण बघणार आहोत. हे बघा, आदिवासी विकास विभाग यांच्याकडून ही बोट देण्यात आलेली आहे. ही पण जबरदस्त बोट आहे, बघू बघू शकता तुम्ही. अरे वा, इथं डायरेक्ट मोठी, बरीच मोठी आहे. ह्याच्यात आहे पाणी आहे, हिच्यात बराच हे होईल, मच्छी वगैरे बसेल. आई वडिलांची पुण्य आहे. जबरदस्त मोठी बोट आहे. समुद्राचा आवाज येतो का तुम्हाला? जबरदस्त. तिकडं पण आहे बघा एक बोट, पण तिला काहीतरी तिथं बांधलेली असेल, तिला सोडली नसेल.
हे बघा, या लाकडाने बनवलेल्या बोटी, जबरदस्त. घरं बघ कशी आहेत. बीचेसवर ना एक गोष्ट अजिबात आवडली नाही, ते म्हणजे ना हे बघा, हा बियरचा कॅन. समुद्र म्हणजे ना एक प्रकारे म्हणू शकतो आपण, यांनी तर हा दारू पिणाऱ्यांचा अड्डाच करून टाकलेला आहे. हे बघा, इथं ह्या दारूचं हे फेकलेलं हे ही बियरची बॉटल दिसते तुम्हाला. हे बघा, ह्या बियरच्या बॉटल्स, या पण बियरच्या बॉटल्स, ह्या बियरच्या बॉटल्स, या प्लास्टिक. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, आपले जे मच्छीमार बांधव आहेत ना, मी या गावात आलो अक्षरशः मला काय म्हणाल माहिती आहे का, पहिल्यासारखी मासही सापडत नाही. मासे म्हणजे मासे. त्याचं कारण काय माहिती आहे का, एक तर कारण हे एल ई डी लाईटिंग जे समुद्रात अलाउड नाही आहे, ते लोक चोरून दपून करतात. दुसरं काही लिक्विड वगैरे काही टाकतात, मी असं ऐकलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आणि आमच्यासारख्या लोकांनी ही केलेली आहे घाण. हे दिसते का पूर्ण प्लास्टिक वरून विमान जाते. तुम्हाला आवाज थोडासा किंवा समुद्रामध्ये आवाज माझा कमी येत असेल. हे बघा, हे बाटली दिसते का, ही बाटली बघा. तर लोकांनी केलेली घाण प्लास्टिक याच्यामुळे काय झालेलं आहे माहिती आहे का, दिवसेंदिवस या समुद्रात असंख्य असे जीव आहेत, यांच्यावर परिणाम व्हायला लागले. आता तुम्ही विचार करा, प्लास्टिकची बाटली आहे, त्याचं एखादा माश्याने किंवा एखादा आपण म्हणू शकतो कासव याने जर पकडलं असेल तोंडात, पॉसिबलच नाही तो जगू शकेल. मला तर वाटत नाही त्याने खाल्ल्यावर तो पचेल असं मला वाटत नाही. कारण प्लास्टिक असं आहे की कधी संपत नाही. प्लास्टिक अशी चीज आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगून ती कधीच संप संपत नाही, ती वर्षानुवर्ष तशी तशीच असते. शेवटीला कसं मिटवायचं ती मिटतच नाही. आणि मी या जो या बीचवर फिरलो, मला एक गोष्ट अशी काय आठवली की इथं मोठ्या प्रमाणात कचरा हा गोळा झालेला आहे. आणि हा कचरा या गावाचा नाही आहे, हा आला असेल मुंबई बिंबई साईडून आलेला असेल. एवढा कचरा या समुद्रात आहे मित्रांनो, माझा विश्वास बसत नाही. हे बघा, तुम्हाला दाखवू का, हे बघा, इथून तर पूर्ण कचरा त्यांनी साफ केला असेल समुद्राचा. हे हे बघा, तुम्हाला दिसतंय का या बाटल्या हे.
हा कचरा पूर्ण जमा झालेला आहे. हे बघा, तुम्हाला अजून दाखवतो मी. हे बघा हा कचरा, हा बघा प्लास्टिक. हे बघा मित्रांनो, होतं काय माहिती आहे का, याच्यामुळे ना जैवविविधता म्हणजेच समुद्रातील जीव यांचं अस्तित्व हे नष्ट होण्याच्या मार्गावर आलेलं आहे. तर कृपा करून आपल्याला ना आत्तापर्यंत आपण नदी वाचवत आलो, धरणं वाचवत आलो, पर्यावरण वाचवत आलो, आता एक दिवस असा आला आपला समुद्र पण वाचवायचा आहे. पाणी कमी होणार नाही आहे, पाणी समुद्राचं वाढणार आहे, पण समुद्रातील जे मेन मेन जीव आहेत ज्याच्यावर जे आपले मासे कोळी बांधव किंवा मासेमारी करणारे जे काही बांधव आहेत यांच्यावर अशी परिस्थिती यायला नको. मित्रांनो, दिवसेंदिवस लोक या बीचवर येतात फिरण्यासाठी, पण यांनी जी घाण केलेली असते ना ती म्हणू शकतो ती कमी प्रमाणात नसते. आता पण तुम्हाला मी एक कचरा दाखवतो, आत्ता जस तो कुठून आलेला मला माहीत नाही. हे बघा किती घाण आहे, तो पण ऑइल ऑइल ऑइलने लागलेला कचरा आहे. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला हे डाग, हे सर्व ऑइलने लागलेलं आहे. हे बघा ऑइल दिसतंय का, हे कोणतं लिक्विड मला माहीत नाही, किती घाण असेल. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे एवढं खतरनाक कशाचं ऑइल आहे काय माहीत. हे जे जो पण दगड लागलेलं आहे ना त्याला परमनंट उमटलेलं आहे. जर हेच एखादा माशाने खाल्लं किंवा पाच पन्नास माशाने खाल्लं ना, जागेवर मरतील किंवा एक खाणारे तरी मरतील. तर मित्रांनो, आपल्याला समुद्र हा पण वाचवायचा आहे. तर तुम्हाला दाखवलं मी पारंपरिक आपले जे मासेमारी करणारे बांधव आहेत कशी मासेमारी करतात, त्यांच्याकडे कशा आता सध्या बोटी वगैरे, त्यांची अवस्था काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.